नमस्कार, Dipsan's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दिवाळी स्पेशल भडंग मुरमुऱ्याचा चिवडा करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य मी इथे घेतलं आहे. एक मोठी वाटी शेंगदाणे घेतलेत निवडून, एक वाटी भरून कोथिंबीर घेतली आहे स्वच्छ निवडून, त्यानंतर हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, त्यानंतर कढीपत्त्याची पानं घेतली आहेत आणि इथे चिवडा मसाला घेतला आहे आणि त्यानंतर इथे मक्याच्या पापड्या घेतल्या आहेत आणि अर्धा किलो भडंग मुरमुरे घेतले. त्यानंतर मी इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलं आहे आणि आपण जे जिन्नस दाखवलेत सगळे हे तेलामध्ये तळून मुरमुऱ्यामध्ये टाकणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी सर्वात आधी आपण मक्याच्या पापड्या ज्या आहेत तर त्या तळून घेणार आहोत. इथे आपण पाहू शकता मक्याच्या पापड्या ज्या आहेत त्या मी तळून घेतल्या आहेत. त्यानंतर याच पद्धतीने हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर आणि शेंगदाणे सुद्धा तळून घ्यायचे आहेत. आता मक्याच्या पापड्या ज्या आहेत त्या मी पूर्ण तळून घेतल्या आहेत. त्याच पद्धतीने इथे शेंगदाणे सुद्धा तळून घेणार आहे. चला आता शेंगदाणे तळून घेतल्यानंतर कढीपत्त्याची पानं जी आहेत ती तळून घेणार आहे. चांगले कुरकुरीत होईपर्यंत शेंगदाणे कढीपत्त्याची पानं जी आहे ती तळून घ्यायची आहे. आता कढीपत्त्याची पानं तळून घेतली आहे. आता त्यानंतर ज्या हिरव्या मिरच्या आहेत त्या सुद्धा तळून घेणार आहे. ही हिरवी मिरची तळून घेतली आहे. आता फक्त कोथिंबीर जी आहे ती कोथिंबीर कुरकुरीत होईपर्यंत ती सुद्धा तळून घ्यायची आहे. आणि यानंतर तेल थंड झाल्यानंतर आपण जो चिवडा मसाला घेतला आहे तेल थंड झाल्यानंतर टाकायचं आणि मग त्यानंतर आपण जो सगळं तळलेले पदार्थ जे टाकले होते मुरमुऱ्यामध्ये ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तेल जर जास्त झालं असेल यामध्ये तेल काढून घ्यायचं आणि थोडंच तेलामध्ये चिवड्याचा मसाला जो आहे तो टाकायचा. चला तर इथे आपण पाहू शकता तेल जे आहे ते थंड झालं आहे. मी इथे रामबंधूचा चिवडा मसाला घेतला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार रवीचा वगैरे कोणताही चिवडा मसाला जो आहे तो घेऊ शकता. हा चिवडा मसाला जो आहे मी पूर्ण ॲड करणार आहे. तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या, म्हणजे याच्या गाठी तयार होणार नाहीत असं काळजी घ्यायची आहे.
इथे आपण पाहू शकता मसाला जो आहे तेलामध्ये व्यवस्थित मिक्स झाला आहे. आता हाच मसाला जो आहे आपण आपण जे व्यवस्थित मिक्स केलं होतं मुरमुऱ्यांमध्ये मक्याचे पापड, पापडी, शेंगदाणे, हिरवी मिरची, कढीपत्त्याची पानं, त्यामध्ये आता हा जो मसाला आहे मिक्स करून घेणार आहे. आता इथे आपण जो मसाला ॲड केला आहे त्यानंतर हे सगळे पदार्थ जे घेतले होते आपण सगळे एकत्रित मिक्स करून घेणार आहे. चला तुम्ही इथे पाहू शकता आपला जो मुरमुऱ्याचा चिवडा आहे तो तयार झाला आहे. मुरमुऱ्याचा चिवडा जो आहे तो तयार झाला आहे. अगदी कुरकुरीत असा आणि टेस्टी असा आहे. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे ही. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर करून सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.